Daily home cooking food आपलं स्वागत आहे. आज आपण आंबोळ्या बनवणार आहोत. चला, तर हे पोहे आहेत. कोणतेही पोहे घ्या, जाडे पोहे, साधे पोहे किंवा पातळ पोहे. ही वाटी बघा, ह्या वाटीने मापून आम्ही असे दोन वाट्या पोहे मिक्सरमध्ये टाकत आहोत. या ठिकाणी रवासुद्धा निवडून घेतलेला आहे आणि दोन वाटी रवा आपल्याला ह्या ठिकाणी मिक्स करायचा आहे पोह्यांमध्ये, म्हणून मिक्सरचं भांडं घेतलं आहे. चला, एक वाटी मिक्स केलेलं आहे, ते सुद्धा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतूया. चला, एक वाटी तळ पोहे, तुमच्याजवळ जे उपलब्ध असतील ना पोहे ते वापरले तरी चालतील. दोन वाटी पोहे आणि दोन वाटी रवा मिक्सरला लावूया. झाकण उघडून पाहूया. आम्ही हे मिक्सरला लावलेलं आहे. हे बघा किती सुंदर मस्त तयार झालं आहे ना. बघा, मी हातात घेऊन दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पोहे आणि रवा यांचं मिश्रण मिक्सरला करून घ्यायचं आहे. आणि मग नंतर आपण ह्यापासून आंबोळ्या बनवण्यासाठी एका टोपामध्ये हे ओतायचं. हे बघा, चला आम्ही एक ग्लास पाणी भरून घेतलं आहे, पण आपल्याला हे एक ग्लास सुरुवातीला पाणी टाकून छान प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं आपण अजून पाणी आहे ना अजून ॲड केलं तरी चालेल. आपल्याला ते आंबोळ्या आंबोळ्या बनवायच्या आहेत ना, मग आंबोळ्याच्या हिशोबाने आपल्याला पाणी ॲड करायचं आहे या मिश्रणात. भिड्यावरती जेव्हा बनवण्यासाठी आपण टाकू ना, तेव्हा चमच्यातून आपण जेव्हा ते सरळ ओतता यावी म्हणून आपण पाणी जरा प्रमाणात टाकायचं आहे. त्याच्यात जरासं आपण लिंबू दाखव, हा बघा एवढासा लिंबू, एका बाजूचा लिंबू पिळायचा. दही घालतात पण मला दही आवडत नाही म्हणून मी आईला सांगितलं लिंबू वापर. लिंबू वापरून मग हे चांगल्या प्रकारे असं ढवळायचं जेणेकरून हे फॉर्मेट होईल. ढवळून झालेलं आहे. पाच मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूया. झाकण ठेव. चला, झाकण ठेवून झालेलं आहे. पाच मिनिटे पूर्ण झाली आहेत. आपण झाकण उघडून पाहूया. जरासं चवीनुसार मीठ आम्ही यामध्ये टाकलेलं आहे, आपण पाहू शकता. चला, मीठ टाकून झाल्यावर जरा ढवळून घेतलं. ठळ्या असतील तर ते मिक्स करून घ्या. आणि मीठ टाकून झाल्यावर आम्ही हे ढवळत आहोत. ढवळून झाल्यानंतर आपल्याला या चमच्यामध्ये इनो घ्यायचं आहे. हे आम्ही इनो घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं किंवा तसंच इनो आहे ना आपण या मिश्रणात टाकायचं बघा. आणि मग हे ढवळायचं, फटाफट फटाफट ढवळायचं. चला ढवळून घ्या. आणि हे चांगल्या प्रकारे आपण हे ढवळून का घ्यायचं, फॉर्मेशन बोलतात ना, ते छान होतं. ह्याच्या आंबोळ्या एकदम सुरेख चविष्ट बनतील. आणि मग नंतर आम्ही या ठिकाणी गॅसवरती भिडं तापत ठेवलं होतं आणि मग नंतर यावरती आम्ही जरा आहे ना तेल लावून घेतलेलं आहे. यावरती एक चमचा आपण ते मिश्रण ओतायचं, कसं ते दाखवतो हे बघा. अशा अशा प्रकारे एक चमचा मिश्रण टाकायचं आणि मग पसरवायचं. बघा कशा प्रकारे आम्ही पसरवत आहोत. आणि मग या आंबोळी तयार. आणि मग झाकण ठेवूया.
अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवा. झाकण बाजूला करूया. अर्धा मिनिट झालेला आहे. वाव, बघा किती सुंदर फुगली आहे ना. मी जवळून दाखवतोय, आपल्याला दिसत असेल किती जाळीदार छान सुरेख
मऊ लुसलुशीत झाल्या.
मऊ लुसलुशीत तयार झाली आहे ना आंबोळी. आपल्याला आवडली का तर सांगा आम्हाला कमेंट करून. हा, आंबोळी आम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेतो आहोत. चला, नेहमी तांदळाच्या उडदाच्या पिठाची आम्ही बनवतो, पण ह्या वेळेला आम्ही बघा किती सुंदर सुरेख तयार झाली आहे ना.
उडदाच्या डाळी
या वेळेला आम्ही पोह्यांपासून बनवली आहे आंबोळी. चला, दुसरी पण आंबोळी बनवण्यासाठी भिड्याला आम्ही तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावण्यासाठी कांदा अर्धा मधून कापून घेतलेला होता.
अशाच.
चला, यामध्ये एक चमचा आम्ही आंबोळीचं मिश्रण टाकलं आणि चांगली अशी ढवळून घेतली. अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवूया. झाकण ठेव. झाकण झाकण काढून पाहूया. बघा अतिशय सुरेख बनवली आहे आम्ही आंबोळी. कॅमेरा सुद्धा जरा ब्लर होत आहे, पूर्णपणे आम्हाला दाखवायची आहे तरी सुद्धा वाव. आम्ही जरा परतून घेतल्यानंतर बघा किती सुंदर दिसत आहे ना.
हम्म.
तर आंबोळी आहे ना आम्ही या ठिकाणी बनवून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली अशी शेकलेली आहे.
जरा खर.
घेऊया. तयार झालेली आंबोळी छान सुरेख अशी. चला, ही बघा अशा प्रकारे आम्ही पोह्यांपासून बनवली आंबोळी.
हम्म.
चला, अजून एक मी आपल्याला आंबोळी बनवून दाखवतो कशा प्रकारे आम्ही बनवत आहोत. चला, अर्ध्या मिनिटांसाठी झाकण ठेवूया.
हां. आणि आता सर
चला, अर्धा मिनिट पूर्ण झालेला आहे. आपण हे झाकण बाजूला काढूया आणि बघा किती सुंदर आपण पाहू शकता.
आम्ही भिड्यावर करतो.
आणि ही भिड्यावर आम्ही करतोय. तुमच्याजवळ नॉनस्टिक पॅन असेल तर पण नॉनस्टिक पॅनवरती सुद्धा बनवू शकता. पारंपरिक पद्धतीने भिड्यावरती आंबोळ्या बनवतात. हा, छान प्रकारे आपण चला ह्या आंबोळ्या ज्या आहेत ना आपण मटन चिकन याबरोबर खायला घेऊ शकतो. आंबोळ्यांसोबत आम्ही आज मटन बनवलंय. तर जरा सुक्कं मटन हे बघा या ठिकाणी पॅनमध्ये बनवलंय, लाल असं मस्त प्रकारे ग्रेव्ही मटन बोल समजा, जरा ग्रेव्ही मटन या ठिकाणी आम्ही डिशमध्ये काढून घेत आहोत आंबोळींबरोबर खाण्यासाठी. या मटणाची रेसिपी मी नंतर अपलोड करीन, पण यावेळेला मी आंबोळीची रेसिपी अपलोड केली आहे, करतो आहे. बघा आवडली तर आम्ही ह्या मटणाचा रस्सा बनवला आहे. तर मटणाचा रस्सा या डिशमध्ये आम्ही काढून घेत आहोत.
गॅस जरा बंद केला आणि मग आम्ही हे काढून घेत आहोत. वाफाळलेलं असं मटणाचा रस्सा आणि हे, हे ग्रेव्ही मटण या आंबोळ्यांसोबत अतिशय सुरेख लागतं. अशा प्रकारे आम्ही आंबोळ्या बनवल्या आणि आंबोळ्यांसोबत खाण्यासाठी रस्सा चिकन, जे तांबडा रस्सा तसा बनवलाय घरच्या घरी. आणि हे जे आहे हे सुक्खं मटण म्हणजे तांबडा रस्सा आणि सुका, सोबत कांद्याची पात आहे, लिंबू आहे आणि ही म्हणतात मटण आंबोळी थाळी. अशा प्रकारे आम्ही बनवली आंबोळी मटण थाळी. ही पहा, मी जवळून दाखवतो. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर घरी नक्की करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.